मित्रांनो, एखाद्या घरात अचानक प्रिय व्यक्तीला हार्ट अटॅक आला तर तो धक्का सहन करणं खूप कठीण असतं. पण खरी गोष्ट अशी आहे की हृदयविकाराचा झटका येण्याआधी आपलं शरीर आपल्याला काही ना काही संकेत देत असतं. दुर्दैवाने आपण हे संकेत लक्षात घेत नाही आणि मग अचानक मोठी घटना घडते. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे, हार्ट अटॅक येण्याआधी एक महिना आधी शरीर कोणते लक्षण देतं. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं म्हणजे छोट्याशा कामातही श्वास लागणे. पूर्वी सहजपणे करता येणारी कामं, जसं की पायऱ्या चढणे झालं, चालणे झालं, कपडे वाळू घालणे, पण अचानक ह्या कामातही सुद्धा श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. हा बदल म्हणजेच हृदयावर ताण वाढल्याचा स्पष्ट संकेत आहे. तर मित्रांनो, नंबर दुसरं म्हणजे असामान्य थकवा. थकवा तर प्रत्येकालाच येतो, पण हार्ट अटॅकच्या आधी सतत थकल्यासारखं वाटतं, काहीही करण्याची ऊर्जा नसते आणि हे लक्षण एकदम वेगळं आहे. हा त्रास विशेषतः स्त्रियांमध्ये जास्त दिसतो. तर मित्रांनो, नंबर तिसरं म्हणजे छातीत दडपण किंवा जळजळ. बऱ्याचदा छातीत जळजळ होते आणि लोकांना असं वाटते की हा गॅस आहे किंवा मग ॲसिडिटीचा त्रास आहे, पण खरं कारण हृदयही असू शकतं. छातीतील हलकासा दाब, जळजळ किंवा दडपण याकडे कृपया करून दुर्लक्ष करू नका. नंबर चौथं म्हणजे झोपेत घामाने भिजणे. रात्री झोपेत अचानक घामाने अंग भिजणे, जरी हवामान थंड असेल तरी, हा इशारा हृदयावर तणाव येतोय याचा असतो. नंबर पाचवं म्हणजे डाव्या हातात किंवा खांद्यात वेदना. डाव्या हातात, खांद्यामध्ये किंवा जबड्यात वेदना होणे. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा फक्त स्नायूंचा त्रास आहे, पण हे हार्ट अटॅकचं आधीचं लक्षण असू शकतं. नंबर सहावं म्हणजे वारंवार चक्कर येणे किंवा डोकं हलके वाटणे. हृदयाला नीट रक्त पुरवठा झाला नाही तर मेंदूपर्यंत पुरेसं रक्त पोहोचत नाही. त्यामुळं चक्कर येतं, डोकं हलकं वाटतं आणि कधीकधी दृष्टीही धूसर होते. नंबर सातवं म्हणजे पचनाच्या संबंधित काही त्रास. अपचन, पोटात गॅस, पोटात जडपणे वाटणे, वारंवार उलटीसारखं वाटणे. लोकांना हा वाटतं की हे फक्त पोटाचा त्रास आहे, पण खरं म्हणजे हा त्रास हृदयाच्या संबंधित असू शकतो. नंबर आठवं म्हणजे अस्वस्थता आणि बेचैनी. कुठल्याही कारण नसताना अचानक अस्वस्थ होणे, मनात मृत्यूची भीती वाटणं किंवा मग बेचैनी वाढणं, हेही लक्षण अनेक रुग्णांनी हार्ट अटॅकच्या आधी अनुभवलेले आहे. तर नववं म्हणजे सूज येणे. पाय, घोटे किंवा पायाच्या बोटांमध्ये सूज येणे हे हृदय नीट रक्तपंप करू शकत नाही याचं चिन्ह आहे. नंबर दहावं म्हणजे रात्री वारंवार लघवीला जाणे. हृदय नीट कार्य करत नसेल तर शरीरात द्रव्य पदार्थ वेगळ्या पद्धतीने साठतात, म्हणूनच रात्री वारंवार लघवीला जावं लागतं. याकडेही दुर्लक्ष करू नका.
तर मित्रांनो, लक्षात ठेवा, हार्ट अटॅक हा अचानक होणारा शेवट नाही, तर शरीर आपल्याला आधीच याचं लक्षण देतं. आज तुम्ही ही माहिती ऐकली आहे म्हणजे तुमच्याकडे तुमच्या कुटुंबासाठी आयुष्य वाचवण्याची एक संधी आहे. म्हणून स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. आतापासून हृदयाच्या प्रत्येक इशाऱ्याकडे लक्ष द्या, कारण हृदयाचे ठोके थांबले की वेळही थांबतो, पण घेतलेली काळजी आयुष्य परत मिळवून देते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या एक शेअरमुळे कदाचित कुणाचं आयुष्य वाचेल. धन्यवाद.